आजचे महत्त्व एवढे, आज गुरुपौर्णिमा आहे. व्यास पौर्णिमा म्हटलं जातं की व्यास उच्चिष्ट म्हणजे व्यासाचं उष्ट जे जग समज, पण व्यास हे व्यासमुनी हे जगद्गुरू होते आणि नंतर व्यासच शंकराचार्य जे झाले, पहिले शंकराचार्य हे व्यासाचेच अवतार समजले जातात. आणि त्यांनी खूप व्यासाने जसं महाभारत वगैरे सगळं केलं तसंच शंकराचार्यांनी अनेक ग्रंथ उपलब्ध करून दिले. सगळे वेद जेव्हा व्यासांनी केलेलं व्यास उच्चिष्ट म्हणजे आपण हे म्हणून ती व्यास गुरुपौर्णिमा ही साजरी करायची ही शंकरां शंकराचार्यांनी चालू केलं. आणि आपण आज वर्षानुवर्ष हजारो वर्षापासून ही पद्धत चालू आहे गुरुपौर्णिमा साजरी करायची. आता नवीन इंग्रजांच्या काळामध्ये काढलं की शिक्षक दिन साजरा करावा म्हणून पाच सप्टेंबर शिक्षक दिन करतात. पाच सप्टेंबर हा कधी पण येऊ शकते, पौर्णिमेलाच येईल असं नाही, अमावस्येच्या दिवशी पण पाच सप्टेंबर येईल, कोणत्या तिथीला काय येईल माहीत नसतं. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून आपण साजरी करावी. आणि पौर्णिमा ही एकदाच येते, त्यामुळं गुरुपौर्णिमेला ती तारीख बदलत नाही, काही बघत नाही, कुठल्याही तारखेला. आणि या हजार वर्षापासून आपण ही परंपरा चालू आहे की गुरुपौर्णिमेचा. या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्व शंकर महाराजांनी स्वामी भक्तांना माझ्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा आहेत की सर्वांना स्वामी कृपेने आणि शंकर महाराजांच्या कृपेने पुढील याचा गुरुपौर्णिमेचं पर्याय आयुष्य शुभेच्छा देऊन यशस्वीपणे जावं अशी प्रार्थना शंकर महाराजांच्या चरणी आणि स्वामी चरणी करतो. जय शंकर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.